नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत वैजापूर कांदा मार्केट. काय भाव गेल दादा?
तेराशे रुपये.
तेराशे रुपये गेल दादा. दादा कुठून आले?
गावावरून.
सवंतगावून आले दादा. दादाचे कांदे तेराशे रुपये गेले. सुपर माल आहे. हे बघा, वैजापूर कांदा मार्केट. काय भाव गेल दादा? हा, पाचशे पंच्याऐंशी रुपये गेल दादाची गोल्टी. कलर आहे, चमक आहे. काय भाव गेल कांदा दादा? कुठे गेले शेतकरी? कुठे आहे? चोपडा माल. काय भाव गेले?
हे आपले गेलेले आहे पाचशे पंच्याण्णव रुपये गेलेले आहे.
पाचशे पंच्याण्णव रुपये गेले दादाचे कांदे.
गाव आहे चिंचडगाव. ते मग व्हिडिओ घेत राहते.
हे काय भाव गेले? चारशे पाच रुपये गेले दादाचे कांदे. गोल्टी बिस्किट कलर,
तुम्ही युट्यूबर आहे का?
मीडियम गोल्टा. काय भाव गेले?
हे काय इकडे काढ रे, ते बारा सत्तर गेले.
भाव काय गेले? बाराशे सत्तर रुपये गेले.
काय करतो त्याला?
भग्गावचे मामा आहेत. काय भाव गेले?
अकराशे पंचावन्न.
अकराशे पंच्याण्णव रुपये गेले. कलर माल आहे. हे बघा. ओ काका, काय भाव कांदे गेले? अकराशे गेले. अकराशे रुपये गेले. गोळा माल आहे. अकराशे रुपये. हे काय भाव गेले?
सातशे.
सातशे एक रुपये गेले. मीडियम आहे, चोपड्यामध्ये.
हे साईडचं भरून घ्या.
अरे बापरे, आले आपण.
गोल्टी काय भाव गेले? गोल्टी सातशे एकावन्न रुपये गेले दादाशे कांदे.
सातशे एक्कावन्न.
सातशे एकावन्न रुपये. काय भाव गेले का कांदे?
हे आठशे काहीतरी.
आठशे किती? आठशे एक्क्याण्णव रुपये गेले काकाचे कांदे. आठशे एक्क्याण्णव. हे बघा, कलर सुपर माल आहे. काय भाव गेले? बाराशे. बाराशे रुपये गेले.
तुमची काय अजून इच्छा? तुम्हाला कसं वाटतं?
तुमची इच्छा आहे का?
काय भाव गेले कांदे?
बाराशे दहा.
बाराशे दहा रुपये गेले.
सुपर माल. कोणत्या गावचे?
खंबाळा.
खांबाळ्याचे का? काय नाव म्हटले?
विजय त्रिभुवन.
दादा खांबाळून आले. सुपर माल आहे. हे बघा, ही गोल्टी का भाव गेली?
ढाईशे रुपये.
अडीचशे रुपये गोल्टी गेली, अडीचशे रुपये. एकदम बारीक तीन नंबर क्वालिटीची गोल्टी.
हॅलो.
काय भाव गेले कांदे?
आठशे शहाऐंशी.
आठशे शहाऐंशी रुपये गेले. शेतकरी कुठं आहे? मीडियम गोल्टा काय भाव गेला? नऊशे नऊशे रुपये गेला मीडियम गोल्टा. गोल्टी काय भाव गेली?
चारशे पंचावन्न.
चारशे पंचावन्न रुपये गेली काकाची गोल्टी.
हा.
Biscuit colour.
Parle. Parle म्हणत पार्ले.
Parle Parle. चोपडा काय भाव गेला? तीनशे पाच रुपये चोपडा गेला.
भजे.
भजे.
भजे गेले तीनशे पाच रुपये भजे.
तीनशे पाच रुपये. काय भाव गेले कांदे?
आठशे पंचेचाळीस.
आठशे पंचेचाळीस रुपये गेले. मीडियम गोल्टा.
ए, त्याची ना सतराशे नव्वद गेले.
तेव्हा आता हे फोन ना झकमारी या लगेच व्हिडिओ रिवाश होऊन जातो.